नमस्कार, मी रुपाली तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आहे आमच्या Shloku Shattu Family या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही बघतच असाल हे सगळं काय चालू आहे. तर आज होता रविवार आणि त्यासोबतच आज होती संकष्टीसुद्धा. तर संकष्टी असल्याकारणाने दुपारच्या जेवणासाठी फारसा घाट घालायचा नव्हता, म्हणजे दुपारचं जेवण साधंसंच करून रात्रीचं जेवण सागरसंगीत करायचं होतं. आणि रविवार आहे म्हटल्यावर साफसफाई करणं हे आलंच. आणि हे बघाल तर ही एक माझी छोटी पॅन्ट्री आहे. तर ती मला स्वच्छ करायला खूप आवडतं. म्हणजे ती जर अशी विस्कळीत कधी मला दिसली तर असं होऊन जातं की कधी मी एकदाची ती व्यवस्थित स्वच्छ करते, साफ करते. कारण कारण सकाळी जेवण करत असताना म्हणजे ऑफिसला जायची एकतर गडबड असते आणि त्यामध्ये जर वस्तू आपल्याला वेळेवर जर मिळाल्या नाहीत तर आणखीन मग वेळ होऊन जातो. तर हे एक्स्ट्राचं जे सामान होतं ते मी एका बॅगमध्ये भरून ठेवलं आणि जे काही एक्स्ट्रा वस्तू आहेत की ज्या पुन्हा परत सध्या तरी मला आणायला नको आहेत, त्यासाठी मी अशी एक छोटीशी लिस्ट करून ठेवली. आणि ह्या पिशवीमध्ये एक्स्ट्राचं जे सामान आहे तर त्याच्यामध्ये ही चिठ्ठी ठेवून दिलेली आहे. म्हणजे नेक्स्ट टाईम जर कुठल्या वस्तू हव्या असतील तर ही चिठ्ठी जर उलगडून पाहिली तर त्यामध्ये बारीक सारीक दुसऱ्या कुठल्या वस्तू आहेत ते मला लगेच कळतं. तर अशा काही प्रकारे मी लावलेलं आहे, सगळं लावून ठेवलेलं आहे. तर बघू शकता इथे जिरे, मोहरी, हळद, हिंग जे काही आहे ते, इथे कडधान्य आहेत. त्याच्यानंतर इथे डाळी, मसाले वगैरे जे आपल्या रोजच्या डाळी वगैरे लागतात ते आहेत. त्याच्यानंतर ह्या सेक्शनमध्ये खाऊचे काही पदार्थ आहेत आणि जे उरलेले जे सामान आहे ते मी एका बॅगमध्ये ठेवले. आज रविवार जरी असला तरी संकष्टी होती, त्याच्यामुळे आज होती नॉनव्हेजला पूर्णपणे सुट्टी. जेवणामध्ये आज फक्त मी सांबार, भात, पापड असा साधासाच दुपारच्या जेवणासाठी बेत केला होता. आणि एक्स्ट्राचा जो वेळ माझा वाचला होता तो मग अशा छोट्या मोठ्या साफसफाईसाठी तो मला देता आला. आणि ठरल्याप्रमाणे नोटा, टाईल्स, पॅन्ट्री हे सगळं छान स्वच्छ करून झाल्यानंतर सगळं चकाचक करून झाल्यानंतर वेळ होती रात्रीच्या जेवणाची. आज जेवणामध्ये होती बारीक मेथीची भाजी, जी मिस्टरांचं जाणं जेव्हा अलिबागला झालं होतं तेव्हा त्यांनी आणली होती स्पेशल. आणि मुलांच्या आवडीची मटार पनीरची भाजी करणार होते. त्याच्यानंतर दुपारचं हे सांबार होतंच. बारीक मेथीची जी ही भाजी आहे ना, ती खूप वेळा तुम्हाला धुवून घ्यावी लागते. वरून तुम्हाला पांढरी जरी दिसत असली तरी त्यामध्ये खूप वाळू आणि माती असते. त्यामुळे एका मोठ्या पातेल्यातच ती भाजी कापून झाल्यानंतर एका पातेलीमध्ये हे करा, पाण्यात ठेवून, आणि ती अलगदपणे वर उचलून घ्या. म्हणजे जे बारीक धुळीचे वगैरे काय बारीक मातीचे कण असतात तर ते खाली बसतात आणि स्वच्छ अशी भाजी आपल्याला निवडून घेता येते. तर अशी काहीशी भाजी स्वच्छ नीटनेटके करून भाजी बनवलेली आहे बारीक मेथीची. त्यामध्ये तुम्ही बटाट्याच्या काचऱ्या म्हणजे बारीक पातळ काप करून टाका, खरंच एकदम मस्त लागतात. आणि हे आपलं ओलं खोबरं जे एकदम मस्त तुम्ही सढळ हाताने टाका, म्हणजे खरंच खूप छान लागतं. पालेभाजीत तर आमचं मोस्टली ओलं खोबरं ठरलेलं असतं. तर भाजी आपली शिजून ही रेडी आहे. आणि आम्ही आज जी म्हणजे मटारची भाजी करणार होते मी, तर ती ह्या ह्या जो नवीन मसाला मिस्टरांनी आणलेला आहे तर त्यामध्ये मला करायची होती. त्याच्यामुळे ह्या मटार पनीरची जी मी भाजी करणार होते त्यामध्ये एक्स्ट्राचे दुसरे कुठलेच मसाले मी आज यूज करणार नव्हते. फक्त कांद्याची मी पेस्ट केली होती, टोमॅटोची पेस्ट करून घेतली होती आणि फक्त हा जो आगरी मसाला आहे तर तोच फक्त घातला होता ह्याच्यामध्ये. कारण खरंच हा मसाला कसा आहे याची टेस्ट कळावी म्हणून फक्त त्या तेवढाच तो मसाला मी फक्त ह्याच्यामध्ये यूज केला होता. बाकी कुठलेही मसाले मी या भाजीमध्ये घातलेले नाही आहेत. आणि खरं सांगू तर मस्त छान कलरसुद्धा आला या भाजीला. आणि तर एक उकडलेला छोटा बटाटसुद्धा होता माझ्याकडे, तर तोही मी बारीक काप करून ह्या भाजीमध्ये घातलेला आहे. एका साईडला मी मटार थोडे शिजून घेतले, म्हणजे वाफवून घेतले आणि वाफवल्यानंतर ते मग ह्या भाजीमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आणि खरं सांगायचं तर बिलकुल कुठलेही इतर दुसरे मसाले ॲड न करता फक्त जो आगरी मसाला आहे त्याच्यामध्ये ही भाजी खरंच खूप छान दिसत होती. म्हणजे अजून टेस्ट तर करायची बाकी होती, पण दिसत तर छान होती. उपवास होता म्हणून मस्त अशी कॉफी तयार करून घेतली. आणि हे झालं इथे आपलं संध्याकाळचं छान असं जेवणाचं ताट तयार. आजचा दिवस, आजचा संडे, आजची संकष्टी आणि आजची साफसफाई सगळं ठरल्याप्रमाणे छान झालेलं होतं. तर तुमचा रविवारचा आजचा दिवस कसा गेला तो मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि संकष्टीला तुमच्याकडे तुम्ही काय बनवलं होतं तेही मला नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.